कशाचा बेत चालू आहे बघा.
रगील पैकी.
काय नुसतं त्यालाच ओतलंय या खोबरं फिबरं आणि झणझणीत तिखट अजून बघा. ढेपसं या ढेपसं टाकलेत आपल्या घरचं. काळं तिखट नाही, लाल भडक तिखट आहे.
या बरं खाया सगळीजण.
नुसता शेंगदाण्याचा कूट खाय यायचं काय?
शेंगदाण्याचा कुठं आहे काय ते?
मग काय आहे की खोबऱ्याचा कूट शेंगदाण्याचा म्हणतोय, कोथमीर शेंगदाण्याचा कूट.
हा. हा, हा. कोण म्हणलं शेंगदाण्याचा कुठं?
हा नुसतं एवढंच खायचं आहे का?
शेंग नाही.
मग काय आहे?
जवळ ना बघा काय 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 दिसलं का?
लगा एवढं बारकं बारकं एकत्र आणलं नाही तुम्ही.
नाही, आपल्या हिरीतलं इथं आपल्या हिरीतलं पाणी निघलं होतं आज.
बघा म्हणजे आज ह्यांना मोटर चालू करून दिलं, ह्यांनी हिरीतलं पाकच पाणी काढलं आणि घावलेली घेऊन आली ती बघा.
आपल्या हिरीतलं इथं ताज टवटवीत चार गावलं होतं.
मग काय राव, आज ह्यांचा बेत झाला आणि मी राहिलो तसाच.
मग तसाच राहावा तुमचा हाय शनिवार, तुम्हाला एक चिंगडी ठेवते की सकाळपारी खायला ही एवढी.
हा नग बाबा नग, माझी मी आणीन उद्याला करून खायला म्हणलं.
आ ही एक आव हिरीत एक लय मोठा मासा आहे, पण ती गावतच नाही. आणि जरा ह्याच्यापेक्षा ही मोठा आहे इथं आणि बाकीचं आहे ती बारकं बारकं आहे इथं. मग त्या दादूला आणि मंगपूरला ही दोन द्यायचं आणि बारकीचे जे चिंगळे आहेत त्या ते आपल्याला चालत नाही, त्या राहिलेलं ह्यांनाच उद्या आपण खात.
आपल्याला चालत नाही ते म्हणजे नुसतं वास घेणार आहे का?
तुम्हाला माहित नाही मी खात, एवढा महिना नाही खायचा.
तर बघा हिनं महिना पाळलाय. आता हे पोरांकरता बेत चालू आहे सगळा हाई.
आणि तुमच्याकरता नाही का उद्या तुम्ही काय तो मुस्क घालणार आहे का तोंडाला?
आणि
खाणारच आहे ना का मुस्क घालणार आहे तर?
हे बघ मी मी तसल्या आशा करत नाही की आज खाऊन माझ्याकरता ठेवा आणि मी उद्या खाईन, काय देखील नाही.
तसं कसं?
पोरांना काय खायचं तेवढं खाऊ दे, टापरून वाढ काय
बर बर. आता टापरून वाढ म्हणले तर म्हणल्यावर टापरून तर वाढलं पाहिजे ना.
पोरांना, मला नाही. आणि माझ्याकरता काय रानात आणली ती वांगी तिथं टाकली ती चिरून फिरून बघा, म्हणजे किडकी टाकली ती.
बघा आता एवढं पाणी भात एक तांब्या पण नाही, अर्धा तांब्याच केलं. तर बघा
कारण आज मित्रांना नाही त्या भाकरी आज आहे त्या,
चपात्या चपात्या
त्यामुळे त्यामुळे भाजी लय लागत नाही हो.
थोडी लागते.
हा
कसं असतंय नवं जुनं जरा विसक केलं म्हणजे तोंडाला चव येते.
आणि जरा हे कर, थोडं पाणी वाढव.
काय कशा पाय?
माशा जर रस्सा प्यायल्यावर सर्दी जाते म्हणते ती, पोरं जरा पेतेली थोडं थोडं.
बर बर, मी थोडंच केलं तर वाढव म्हणते तर म्हणजे त्याच्या मागं काय तर उद्देश असणार आहे.
नाही नाही पोरं सकाळीच म्हणली होती आज मासत राहणार. मी गेलो तू गाडीचं साहित्य आणायला, गाडीचं आणलंय साहित्य, उद्याला गाडी आपली नीट करायची.
काय करता सांगा, काय तर केलं पाहिजे.
तुम्ही म्हणसाल गाडी तर मागं दिसती, ही आपली गाडी नाही, धाकल्या भावाची गाडी आहे. काय आपल्या गाडीचा घोटाळा झाल्यापासून तीन दिवस हे आपल्याकडेच आहे.
अहो कट कसा आलाय बघा,
हे बघा कट कसा आलाय बघा,
बघा बरं का. थांबा मी जरा हलवून दाखवते. हो का कसं आहे
कट ढवळून जाईल की निघून, शिजू फिजू देते का नाही?
आ
शिजू देती की शिजू कशी देत नाही.
नाही तुझं शिजू दे आणि आम्हाला इथं रडाय बसव. हं. कारखान्याचा बॉयलर एवढा चालत नाही
आता हिथून पुढं रोज बघा चुलीवरच स्वयंपाक आपला, कारण की ती माझ्या आई लागली खवळायला, मग ती गॅसवरचं लेकरासनी करून घालत जाऊ नको, चूल पेटवून शिना चुलीवरचं लेकराशीनला करून घालत जा, चांगलं असतं शरीराला.
का?
म्हणून बघा चूल आज पेटवली. दुपारात तासभर तिचंच ऐकत बसली. बर बाया म्हणलं करते चुलीवर. आणि मित्रांनो चुलीवरचं चांगलं लागतं बरं का, मान्य आहे धूर लागतो, भांडी काळी होते ती.
घासू वाटत नाही ते.
हम्म पण
सासूबाई आहे त्या जुन्या परंपरा आहे, त्यांचा कधी बी जावा डोक्यावरनं पदर पडत नाही आणि त्यांना सिगडी गॅसवर स्वयंपाक करायची आवड नाही, आवड फक्त चुलीवर.
नाही नाही कधी सुद्धा पडणार नाही चुलीवर.
चार लाकडं कसली बी नांगळे असू द्या, त्यावर स्वयंपाक करून रिकाम्या होणार. आणि हिच्यापेक्षा फास्ट स्वयंपाक घेतो बरं त्यांना बी.
अहो आणि माझ्यापेक्षा तिच्या स्वयंपाकाला चव पण आहे मित्रांनो.
आता त्याने आपल्याला एक मटणाची भाजी कशी बनवायची सांगितली होती, आपण बघितली होती, लय भाजीला टेस्ट होती बाबा.
काय भाजी लागत होती, पोट भरलं पण मन काय भरलं नव्हतं. अशी स्वयंपाक करते. येळभर आज दारी धरली मित्रांनो. मग पाणी निघलं होतं, थोडं होतं पाणी, मग धरावं म्हणलं मास धरलं. मग बादरणीनं मी मी पोर जुती चौघ जण होतो, धरलं चौघांनी मास. तिनं काय नेलं नाही तर ती म्हणली द्या पोरासनीच करून शिना. तिनं पण महिना पाळलाय व.
आता चौघाच्या मापानंच आणले तर बघा ह्यानी बी मासं लय आणलं नाही तर बरं का,
<laughs> गावते तर तवा ह्या बिचीत निघली की त्या बिचीत शिरतोय, त्या बिचीत निघली की ह्या बिचीत. एक तर आपल्या हिरीत नाही वाट जायला, ती कसं तर गळानं गळानं पोरांनी सांगल तसं टाकून शिना धरलं, बाद झालं म्हणलं तुमच्या पुरतं झालंय चला.
म्हणजे हिरीतलं पाणी निघालं नाही, तुम्ही गळाव धरलेत होय.
हिरीतच की ते कडला गळ टाकला की ती बुजायचं मोठं मासं अजिबात गळाला येत नव्हतं, बुजून जायचं. बारक्या बारक्या चिंगड्या तेवढ्या लागल्या. मित्र आपल्याला तसलं जाळ फिळ पागा येत नाही.
हे करू नको.
माझ्या आईला माझ्या बापाला येणार नाही, पण माझ्या आईला जाळ पागून मासं धरा येत, ढू उपसून शिरा मासं धरा येत. अहो माझ्या आईनं
आणि हे असं सांगत बसली तर ह्याला खाली जाळ नाही का,
का बरं हे असं सारखं वाद घालतात. ह्यांना वाद घातल्याशिवाय ते अन्न पचन होत नाही. सकाळचा शाबू शाबू पचन होत नाही.
ह्याला पचन होतंय.
उपास आहे म्हणून शिना शाबू करून दिला, पोट भरून खाल्ला, मोटर चालू करून दिली आणि गेलं महुदाला.
दिला की. हम्म.
इळभर दारी धरली काय बसली का मी, गुरांचं हाय शेरड करड सगळं घरचे कोंबड्या सगळं बघतीये. तसल्या उन्हाचं जाऊन शिना जित्राब खाली बांधलेली होती ती पाणी पाजून बदलून बांधली. केल्यावर केलं म्हणावं की माणसानं. अजून भुका लागल्या त्या, पाच वाजल्या नाही त्या तोपर्यंत भुका लागल्या त्या. दिवसाबरोबर म्हणलं पेटवा उचल, तिनं पण डोकं खाल्लं होतं म्हणून शिना पेटवली आणि केलं चालू बघा स्वयंपाकाला.
चुलीने बी डोकं खाल्लं होतं
आईनं डोकं खाल्लं होतं, चुलीनं कशाला.
नाही म्हणलं तिने बी डोकं खाल्लं होतं म्हणल्यावर चुलीने खाल्लं होय की.
मित्रांनो माझं काय म्हणणं आहे, उद्याच्याला हे चिकूल करून शिना ही लिपूनच घेते बघा. ही सगळं सारवलं तरी राहत नाही उकंत या.
मग त्याच्यापेक्षा ते आहे ते काय आता आले ते पत्रे हे चुली आणवतं सिगडी पद्धत ती उचलून कुठं बी नाही येत.
काय करा नगत असलं एखादं आपलं नग आपले आपण घरची. तुम्हाला काय कुठं जायचं आहे काय उचलून कुठं पण नाही येत आहे.
तसं नाही, ती बारके हे काय आले ते हो दोन लाकडं घातली की जाळ बी लागतोय आणि ती धरायची बी त्याला सोय आहे, बारकीशीच गोल आहे किलोभर वजन नाही त्यात, कुठं बी नाही ती.
आता अजून इसूर संपलाय, इसूर करावा लागतोय बघा. मिरच्या किलो दोन किलो भर आणून
तर हे बघा भाजीला कसा कट आलाय बघा.
कसा कटाला
आणि मासं बी कसं पावते तर नुसतं. औ
कसं पावते तर म्हणजे केलं तर चांगलं म्हणून पावत्यात या.
इकडे नुसतं तोंडाला पाण्याचं चांगला सुटायला लागले बा.
माझी एक इच्छा आहे बघा, जशी मी सांगली माझ्या बापानं सोडली तशी ती कुळंबी पापलेट, अहो त्याची नाव पण आता विसरली.
बर.
ती एक मला लय खायचं इथं, पण काय माहित कधी नशिबात आहे. तर मित्रांनो, ज्यांनी कोणी माझा व्हिडिओ जर त्या म्हणजे राज्यात हे कुठं मासं म्हणजे भेटत असेल आणि तुम्ही खात असाल तर आयुष्य मासात असला घेऊन शिना खावा बरं का, कारण की त्याच माशाची चव मला तर माहित आहे एकदम भारी लागते. तो कुळंबी म्हणा, ह्यानी तर लय खाल्ले या मुंबईला, लय खाल्ले तर या, खाल्लं नाही तर खाऊन नाही म्हणायचं नाही,
कोळंबी खाल्लेत, पापलेट खाल्लेत, बांगडा खाल्लाय, सगळं जेवढं माशाचा प्रकार आहे तेवढा घरासमोरच मार्केट होतं, त्यामुळं भेटत होतं.
सगळं खाल्लं तर.
पण आता कसं झालंय, आपण आलोय खिलारवाडीत आणि खिलारवाडीत फक्त तळ्याला पाणी आलं तर चिलाप गावती, नाही तर मग सरळ आपलं महोत्सव बाजारातनं जाऊन विकत आणायची चिलाप.
खिलारवाडीत फक्त चिलापी. माझ्या माहेरला एक बरं का मा मासा असतात, कारण की आपली नदी आहे तिथं, त्यामुळं तिथं मासं बघा एक तर कटारणा रव कटल्या आणि त्या माशाचं नाव ध्यानात नाही गेलं बघ माझ्या ते.
सगळ्यात भारी बघा कटरना मासा खायला एक नंबर.
आणि ती दुसरा काटा काटा असतो त्याला होती ध्यानातच गेलं की माझं नाव,
का खावल्या मग
त्या माशाचं नाव नाही व दुसरंच ते तुम्हाला एकदा आणलेलं आणि तुम्ही म्हणलेलं ही मासा आहे बी, ह्याला सगळं काट जायचं, चपटा असत्यात आणि मोठा असं ला लांबता असते त्या माशाचं पोतुला ध्यानात हाय बरं का काट.
फत्तुला
पहिल्यांदा जावाय गेलता सासरवाडीला <laughs>
अहो सगळं वाय वायच काट वाढलं, जे काढल ते सगळं वायच.
काटच पहिल्यांदा.
तर जाऊ द्या मित्रांनो, आपला बघा चुलीवरला माशाचा बेत कसा झालाय. आणि माझ्याकरता बी नाही आणि हिच्याकरता बी नाही, फक्त स्पेशल पोरांकरता बनवलाय. तर चला.